सरळ सरळ उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की मराठा व कुणबी एकच आहे असं मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे. परत दुसरं पण असंच आलं जजमेंट आणि त्याच्यात सांगितलं की मराठा आणि कुणबी या वेगळ्या जाती आहेत. याच्यावर सुप्रीम कोर्टात ज्या वेळेला केस गेली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, in the view of the above facts and position, the bench finds that the Maratha is not socially backward community. Maratha is not a socially backward community but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for inclusion of Maratha in the central list of backward classes of Maharashtra along with Kunbi should be rejected. In fact, Maratha does not merit inclusion in the backward classes for Maharashtra either jointly or Kunbi with Kunbi or under the separate entity of its. म्हणजे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा नुसता मराठा हे जे आहे ते होऊ शकणार नाही, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं, वारंवार सांगितलेलं आहे, एकदा नाही. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे मोर्चे निघाले, गुजरातमध्ये गुजराती समाजाचे, पाटीदार समाजाचे, पटेल समाजाचे पटेल समाजाचे, राजस्थानमध्ये गुर्जर समाजाचे आणि हरियाणावरती ज्या जाट समाजाचे मोर्चे निघाले की आम्हाला पण पाहिजे. मग अशा वेळेला हा ई डब्ल्यू एसचा जो आहे त्याचा हा एक पर्याय जो आहे पुढे आला आणि त्याच्यामध्ये जे आहे हे जे statement of objects and reasons central government जो ऍक्ट बनवला त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे, वाचूनच दाखवतो. However, economically weaker section of citizens were not eligible for the benefit of reservation with a view to fulfill the mandate of Article forty-six and to ensure that the economically weaker, weaker sections of citizens to get a fair chance of receiving higher education and participation in employment in the services of the state, it has been decided to amend the Constitution of India. हे त्यांनी चक्क लिहिलेलं आहे की ज्यांना दलित वर्गात, आदिवासी वर्गात, ओबीसी वर्गात जे बसत नाहीत, परंतु आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, पण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाही. हे जे रिझर्वेशन आहे पन्नास टक्क्याच्या आतलं, हे सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांचं आहे. पन्नास टक्के आपण जे म्हणतो सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आलंच, पण सामाजिक दृष्ट्या सुद्धा. पण असे काही समाज आहेत, गरीब आहेत, अशिक्षित आहेत, पण सामाजिक दृष्ट्या मागास नाहीत, त्याच्यासाठी हा ई डब्ल्यू एस जे आहे त्यांनी काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन्समध्ये जे आहे ना पूर्णपणे ते त्यांनी ते म्हटलेलं आहे. आता इथे सुद्धा जे आहे त्याप्रमाणे हे ई डब्ल्यू एस ज्या लागू झालं त्यावेळेला जे दहा टक्के त्याच्यामध्ये दहामध्ये आठ केवळ मराठा समाजाचे उमेदवार त्यांनी फायदा घेतला असं महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलं. माझ्याकडे ते कागद म्हणजे दहा टक्क्यामध्ये सुद्धा आठ मराठा समाजाचे फक्त आलेले आहेत. आणि मग हे जो सगळं जे आहे हे जे ई डब्ल्यू एस आल्यानंतर गुजरातमधलं जे पटे पाटीदारांचं आंदोलन बंद झालं, गुर्जर समाजाचं आंदोलन बंद झालं, जाटचं बंद झालं, साऊथमध्ये कापूचं बंद झालं, कारण त्यांना दहा टक्के मिळाले, त्याच्यामध्ये ते सहज गेले, कारण पन्नास टक्क्यातले लोक जाऊ शकत नव्हते तिकडे, त्यामुळे मोठा समाज तोच होता की तो तिथे गेला. तरी सुद्धा काही नेते ऐकायला तयार नाहीत. मग आणखी दुसरे दहा टक्के मराठा समाजाचं सेपरेट आरक्षण दिलं, एसीबीसी, ते टिकवण्यासाठी लढाई सुरू आहे आता अजून. आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही ती लढाई जिंकणार, आम्ही हरणार नाही. मग हे असं जर आहे तर मग हे वारंवार जे आहे आम्हाला जे आहे एकत्रित द्या, ओबीसी मध्येच द्या, ओबीसी मध्येच द्या. आता त्यांनी हे जे आहे काय काढलं काय, तर हे निजामाचं जे आहे काय तुमचं गॅझेटियर वगैरे वगैरे आहे, बरोबर, बरं ठीक आहे.
गॅजेटियर गॅजेटियर
त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे जे आहे हे गॅझेटियर जे आहे हे उस्मानाबाद आणि लातूरचं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे कुणबी कुणबी तीन हजार पाचशे साठ, कुणबी तीन हजार पाचशे साठ. परत वेगळे लिहिले आहेत मराठा दोन लाख शेहेचाळीस हजार चारशे नव्वद. म्हणजे काय, मराठा वेगळा आहे, कुणबी वेगळा आहे.
मराठवाड्यातलं
हे मराठवाड्यात तेच सांगताय.
उस्मानाबादचं ते तुम्ही उस्मानाबाद बघताय ना?
हा कुठलं
उस्मानाबाद.
उस्मानाबाद ते बरोबर.
उस्मानाबाद. आणि ते सगळ्यांचं आहे ना, छोटे मोठं आहे.
सेम दोन गॅजेट मिळाले, एक उस्मानाबादचं मिळाले,
एकवीस द्या ना बाबा,
एक
हे एकवीस आहे. एकवीस मध्ये सुद्धा जे आहे हे झालं, मी एकतीस वाचलं, एकवीस एकोणीसशे, त्याच्यामध्ये सुद्धा हे कुणबी जे आहेत,
एकोणीसशे एकवीस
इकडे
हा कुणबी याच्यात लिहिलेले आहेत चौतीस हजार तीनशे चोवीस
चौतीस हजार तीनशे चोवीस, मराठा
आणि मराठा लिहिलेले आहेत चौदा लाख
सत्त्याण्णव हजार दोनशे.
सात हजार दोनशे. हे संपूर्ण मराठवाड्याचं आहे, हैदराबाद संस्थान म्हणजे मराठवाडा निजामचं.
हैदराबाद.
आता याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार टोटल निजामाची संख्या, एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार टोटल लोकसंख्या, आणि त्याच्यामध्ये चौतीस हजार कुणबी, चौतीस हजार कुणबी, मराठा चौदा लाख सात हजार.
लोकसंख्या.
म्हणजे किती झाले कुणबी, किती टक्के झाले? Zero point three percent. पण हे पण करताना प्रश्न असा आहे की सर्रास देणार कसं काय? जो कुणबी आहे तो पुढे तर आला पाहिजे. आता ते म्हणतात जेवढे जे शेतकरी आहेत ते सगळं कुणबी. अरे ब्राह्मण सुद्धा शेतकरी होते ना, आहेत सुद्धा, पारशांची सुद्धा शेती आहे, हा मारवाडी समाजाची आहे, सगळ्यांची आहे ना शेती.
मारवाड्यांची पण.
मग काय त्यांचं काय करायचं? ते सगळे झाले ओबीसी. ओबीसीची जे आहे निजामापासून सुद्धा फारकत केलेल्या मराठा वेगळे आहेत आणि कुणबी वेगळे आहेत आणि ओबीसी आणखीन वेगवेगळे आहेतच त्याच्यामध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, बंजारा, खाटीक, बेटीक सगळे आहेत वेगवेगळे. मी वाचून नाही दाखवतो तुम्हाला, सगळे त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं की आम्हाला हेच पाहिजे. आम्ही सांगितलं त्यांना काय द्यायचं आम्हाला काही काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या, ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला सत्तावीस टक्क्यामध्ये सतरा टक्के आम्हाला शिल्लक राहिलेले आहे, कारण सहा टक्के जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोबिट नोबेटिक अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळे गेल्यावर दोन टक्के आणखीन गोवारीला दिले, सतरा टक्के शिल्लक राहिले आणि तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका, एवढी आमची विनंती. आम्ही आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो, तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांना सुद्धा हायकोर्टाचे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकन सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ.